नाशिकच्या सिडको परिसरात प्रेम प्रकरणातून सात आठ युवकांचा तरुणावर चॉपर आणि कोयत्याने हल्ला नाशिकच्या सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक या ठिकाणी असलेल्या ते युवकांच्या टोळक्याने एका तरुणावर आणि कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली आणि या घटनेनं नागरिक भयभीत झालेले असून पोलीस प्रशासन घटनाथ दाखल झालं आहे आणि यावेळी दोन युवकांना अटक केलेली असून याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे आम्हाला जर, जर हे सगळं आम्हाला नाही ना भेटलं तर आमच्या पूर्ण शाळेचे पॅरेंट्स आपल्या इथं धोरण करू आणि सगळ्यांना खाली बंद करू रस्ता बंद करू कारण की आमचा निका आजचा आजचे प्रश्न नाही आहेत

माझं असं फक्त इतकं म्हणणं आहे की जर जेव्हा आम्ही प्रशासनाला नियम थोडासा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासन होते का माझं फक्त इतकं म्हणणं आहे आम्हाला आमच्या आमच्या मुलांना मुलांना फक्त मी इतकं सांगते की आमच्या मुलांना इथं जेव्हा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासनाने आम्हाला नियमाच्या बंधनात बांधून बंद केले त्यावेळेस आम्ही गप्प राहिलो जेव्हा एखाद्या मुलाला कळताने जेव्हा वार झाला त्याच्यामध्ये आमचा मुलगा या जेव्हा मुलगी

यावेळी अधिक माहिती स्थानिक नै राहिवाशांनी बोलताना दिली पोलीस प्रशासनाने नाशिक शहरात कठोरात कठोर पावले उचलावीत अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे सदर घटनेबाबत अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करत आहेत एनसीएन